नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास सांगोला ते मुंबई खाजगी बस क्रमांक एम एच शून्य तीन सी व्ही अठ्ठावन्न त्रेपन्न या बसमधून एकूण अकरा प्रवासी मुंबईकरता येत असताना खोपोली येथे पाठीमागून एक कोंबडी वाहतूक करणारा टेम्पो क्रमांक एम एच चौदा एच यू दहा एकोणसत्तर याचा ब्रेक फेल होऊन सदर बसला पाठीमागे ठोकल्याने सदरची बस एक्सप्रेस हायवे सोडून रोड बाजूस वीस फूट खड्ड्यात पलटी झाली. सदर बसमधील ड्रायव्हरसहित अकरा प्रवासी यांना I R बीचे देवदूत पथक, खोपोलीचे अपघात पथक, एच एस पी व खोपोली पोलीस स्टेशनच्या यंत्रणेने सुखरूपपणे बाहेर काढून त्यांना किरकोळ स्वरूपाच्या दुखापती झाल्याने खोपोली नगरपालिका रुग्णालयात उपचार करून सोडण्यात आलेले आहे. तर कोंबडी वाहतूक करणाऱ्या टेम्पोमधील तीन गंभीर जखमी इसमांना एम जी एम हॉस्पिटल कळंबोली या ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. सदर अपघात खोपोली पोलीस स्टेशन हद्दीत घडला. पाहूया याची दृश्य.
आपको ज्यादा लगा नहीं ना?
चढ़ाई करने वाला था मारा जोर की, एकदम ब्रेक मारा, नहीं तो और ऊपर आगे चले जाता था।
हाँ, कहाँ से, कोल्हापुर से कहाँ जाने वाले थे?
ये मानखुर्द कोर्ट में रहता, मानखुर्द। ब्रेक
ये ये, ये लड़के ने मेरे को कॉल किया था.
हाँ, वो लड़के बोलो फटाफट भाग के आया, मैं नीचे से ब्रेक नहीं डाउन कर रहा है.
तू इकडून इकडून खाली खालून बघ. असं नाही, काय सांगता येत नाही. पॅनिक होऊन पुढे येतात, काचा उघड्या तिकडच्या म्हणून सांग.
दे रे नंबर देणार रे.
दोन मिनिटं जाऊ दे ना.
तुला पाठवतो मी तिथे त्याला त्याला पाठवतो.
तू इकडून इकडून खाली खालून बघ. नहीं नहीं मांगते क्या आपको? आपको ज्यादा लगा नहीं ना?
चढ़ाई करने वाला था, मारा जोर की, एकदम ब्रेक मारा, नहीं तो और ऊपर आगे चले जाता था.
हाँ, कहाँ से, कोल्हापुर से कहाँ जाने वाले थे?
ये मानखुर्द कोर्ट में रहता, मानखुर्द। ब्रेक
ये ये, ये लड़के ने मेरे को कॉल किया था.
हाँ, वो लड़के बोलो फटाफट भाग के आया, मैं नीचे से ब्रेक नहीं डाउन कर रहा है.
हे बघा, काचा आहे का?
हो हो.
हा हा हा, ते तिघं जण त्यांना घेऊन जाऊ का? ते वॉकी माझ्याकडे, वॉकी टॉकी.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.